नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओवर. तर आजचा व्हिडिओ स्पेशली नॉनव्हेज प्रेमींसाठी, मटन प्रेमींसाठी आणि त्या व्यक्तींसाठी ज्यांना काळ्या रस्स्याचं मटण आवडतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पाठवा आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला कसं झालंय ते. तर इथं आपण मित्रांनो मटण घेतलेलं आहे. तर मटण स्पेशली घ्यायचं कसं, तर मटण घेण्यासाठी तुम्ही प्रत्येक भागाचे थोडे थोडे पीस घ्यायचे आणि त्यानंतर इकडं मसाला बनवण्यासाठी, काळा रस्सा मसाला बनवण्यासाठी आपण जे लागणारे गोष्टी आपल्याला त्या गोष्टी घेतल्या आहे. तर आपण इथं फुटाणे घेतले, तर इथं आपण जिरे घेतले, कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर तीळ घेतले, खोबरं घेतलंय, धने घेतले, थोडी मिरच्या घेतलाय, थोडी बाजरी घेतली आहे आणि इथं थोडे खडे मसाले घेतले. तर तुम्ही बघू शकता, ताट मी तुम्हाला पूर्ण दाखवतो, तुम्ही नीट बघून घ्या काय काय इंग्रेडियंट लागणार आहे आपल्याला त्याच्यासाठी. तर चलो चला मित्रांनो, स्टार्ट करूया आपण काळ्या रश्श्याचं मटण बनवण्याची प्रोसेस. मित्रांनो, पहिली प्रोसेस आहे आपलं जे मटण आहे त्याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी आपल्याला काही गोष्टी टाकायच्या आहे आणि त्यानंतर आपण बॉईल करणार आहे. आपण टाकतोय त्याच्यात हळद टाकतोय, त्यानंतर धनिया पावडर टाकायचा आहे, जास्त टाकायचा आहे धनिया पावडर. त्यानंतर आपण टाकणार आहे थोडं मीठ टाकणार आहे आणि मित्रांनो याला चांगल्या प्रकारे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं तुमचा धनिया वगैरे, मीठ, हळद सगळं मिक्स झालं पाहिजे मटनच्या. आणि मिक्स झाल्यानंतर तुम्हाला ते बॉईल करायला टाकायचं आहे, ती पण प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. तर मित्रांनो, आपण ठेवलंय कुकर तापवायला, त्याच्यात आपण टाकणार आहे थोडं तेल. आपण टाकतोय तेल त्याच्यात मित्रांनो. तर त्यानंतर तेल तापल्यानंतर मित्रांनो तुम्हाला टाकायचे त्याच्यात मटण, जे तुम्ही मॅरिनेट केलं होतं त्याला आपण दोन तीन मिनिटं ठेवलंय. त्यानंतर आपण त्यात टाकतोय मटण आणि त्याला मटणाला मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीनं. तर मित्रांनो, आपण इकडे ठेवलंय झाकण, तर दोन मिनिटं तुम्हाला ते तेलात नाही का मटण बॉईल होऊन द्यायचं आहे. आणि इकडे आपण ठेवलंय गरम पाणी. हे गरम पाणी आपण बॉईल करायला टाकणार आहे, आपल्याला गार पाणी टाकायचं नाहीये, आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो, आपण झाकण काढलंय आणि तुम्ही बघू शकता. तर आपण याच्यात टाकणार आहे, आता पाणी टाकणार आहे. गरम पाणी केलंय, तुम्हाला ते टाकायचंय त्याच्यात.
आणि आपल्याला याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे चार शिट्ट्या होऊपर्यंत. खूप जास्त शिट्ट्या होऊन द्यायच्या नाही आणि खूप कमी पण होऊन द्यायच्या नाही. चिकनला आपल्याला मोस्टली दोन ते तीन शिट्ट्या लागत्या, पण मटनला आपल्याला जास्त शि-, शिट्ट्या लागत्या, कारण शिजायला टाईम लागतो मटन. मटन आपल्या इकडे शिजतंय मित्रांनो, तोपर्यंत आपण काय करू, हा मसाला आपण फ्राय करून घेऊ तेलामध्ये. तर खूप कमी तेलात आपण त्याला चांगलं गरम गरम करून फ्राय करणार आहे. मित्रांनो आपला मसाले भाजून झाले, जे ज्या गोष्टी आपण घेतल्या होत्या भाजण्यासाठी ते तुम्ही बघू शकता. थोडं थोडं तेल टाकलंय आणि सगळ्या गोष्टी आपण भाजून घेतल्या, त्यानंतर सगळ्या गोष्टी मिक्स झाल्या आहे. इथं आपली लास्टला बाजरी भाजते. ओके, हे सगळं, अं, भाजून घेतल्यानंतर तुम्हाला एकत्र करायचं आहे. आणि त्यात सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला ही बाजरी आहे ही दळून घ्यायची आहे. ही तुम्हाला, अ, सर्वात आधी दळून घ्यायची आहे आणि कोरडी पीठ लागलं पाहिजे आपल्याला बाजरीचं. त्यानंतर आपल्याला हे बाकीचे मसाले दळून घ्यायचे. तर आपण घेतोय बाजरी आता दळायला. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण बाजरी काढून घेतली आहे, दळून काढून घेतली आहे. आता आपण बा-, बाकीच्या गोष्टी टाकणार आहे दळायला. मला कांदा शेवटला ठेवायचा आहे, कांदा शेवटला काढायचा आहे, बाजरी आधी काढायची आहे. मित्रांनो आपला मसाला दळून झाला आहे. आपण आता याच्यात टाकणार आहे, आपण जे कांदे ठेवले होते ते कांदे टाकणार आहे. कांदा असला तर मसाला दळून निघत नाही, त्यामुळे आपण मसाला दळून घेतला आहे. आणि त्याच मसाल्यात आपण टाकतोय कांदे जे आपण भाजून घेतले होते आणि मग आपण दळून घेणार आहे. मित्रांनो आपला मसाला झाला आहे रेडी. आपण ठेवलंय पातेलं, त्याच्यात आपण टाकणार आहे आता तेल. तर मित्रांनो आपण टाकतोय आता तेल. खूप जास्त तेल नाही टाकायचं आणि खूप कमी पण नाही टाकायचं, चिकनला तेल लागतं आपल्या. तर मसाला टाकायचा आपल्याला परतवायला मित्रांनो. तो मसाला जो काढला होता आपण तो टाकणार आहे आपण आता परतवायला. चांगल्या प्रकारे तुम्हाला तो परतून घ्यायचा आहे मित्रांनो मसाला. तर मित्रांनो आपला इकडं मसाला फ्राय होतोय आणि आपल्या समोर आहे सुहाना मटन मसाला, तो आपण घेतलाय आणि तो पण आपण टाकणार आहे. हा मसाला फ्राय होतोय. इथं बाकीचे पण मसाले घेणार आहे आपण. तो आपण घेतोय थोडीशी धनिया पावडर, त्यानंतर आपण घेतोय लाल मिरची मसाला आणि आपण आपला टाकतोय मटन मसाला, सुहाना मटन मसाला.
आणि आपलं मीठ पण टाकतोय त्याच्यात, खूप नाही टाकायचं कारण आपण त्यात पण टाकलंय मीठ. आणि इकडं आपण बघू शकता मसाला फ्राय होतोय. मसाला मसाल्याचा आपला कलर थोडा हिरवा झालाय कारण आपण कोथिंबीर त्याच्यात जास्त टाकली आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता थोडा कलर चेंज झालाय त्याचा. आपला मसाला शिजतोय मित्रांनो आणि इकडं आपलं मटण बॉईल झालंय. तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय मटण, बघूनच तोंडाला चव येईन तुमच्या, इतकं भारी दिसतंय. आणि चव पण इतकी भारी असते त्याची, जे तुम्हाला माहितीच आहे. आणि हे बॉईल सूप पण तुम्ही पिऊ शकता. तो हा मसाला आपला शिजत आलाय, तर आपण जी पेस्ट बनवली आहे मसाल्याची दुसरी, ती पण आपण याच्यात टाकणार आहे, मिक्स करून घेणार आहे चांगल्या पद्धतीनं. आणि याला पण आपल्याला थोडा टाइम शिजून द्यायचा आहे, कारण मटनची टेस्ट तुमची लागण भारी कवा जेव्हा तुम्ही नाही का मसाला चांगल्या प्रकारे शिजून घेशाल. तर मसाला तुमचा जेवढा चांगला शिजन तेवढी टेस्ट तुमची चांगली आहे. मसाला चांगल्या पद्धतीने शिजवून द्या. आपल्याला मटनचे पीसेस टाकून घ्यायचे, चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जातील मटणाच्या पीसेसमध्ये रसा. तर चांगल्या प्रकारे असं मटन आधी टाकायचं, मग मटन टाकलंय सगळं त्याच्यात मित्रांनो, मिक्स करून घेतलंय, असंच मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यात आपण टाकणार आहे ते सूप, जे पाणी आपण शिजवलंय मटन ते टाकायचं. तुम्ही बघू शकता आपण अजून पाणी टाकणार आहे याच्यात. तुम्ही बघू शकता कलर किती काळा काळा आलाय आपल्या मटणाचा. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती काळा काळा रस्सा झालाय. तर याला आपल्याला बॉईल करायचं आहे, आपल्याला वीस मिनिटं तरी आपल्याला नाही का शिजून द्यायचं आहे मटण. तुम्ही बघू शकता आपण लगभग भाजी तयार झाली. आपण त्याच्यात आता थोडी बाजरी टाकणार आहे जी आपण केली आहे. बाजरी ना तुमची भाजी थोडी घट्ट होईल आणि चव पण चांगली लागते. तुम्ही बघू शकता किती भारी झाली आहे. अजून दहा एक मिनिटं मी ठेवणार आहे आणि काढणार आहे. नक्कीच खूप भारी माझं मटण होईल. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर असंच जर मटण बनवायचं आहे ना तर नक्की ट्राय करा आमची रेसिपी, याच्या खूप भारी तुमचं मटण तयार होईल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशाच नवीन नवीन रेसिपी आपण घेऊन येणार आहे.